मित्रांनो, आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मराठा ओबीसी किंवा कशाला असं मराठा ओबीसी असं कशाला म्हणूया आपण, सर्व जातीतल्या सर्व पक्षातल्या देखील लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की मनोज जरांगे यांचं उपोषण तर ते सुरू झालं, 20 तारखेपासून ते सुरू झालं, पण यावेळी या उपोषणाला यश मिळेल की पुन्हा ते यापूर्वी जसं आश्वासनांवरच तहकूब केलं गेलं तसं ते तहकूब होईल, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. एकदा सेलिब्रेशन सुद्धा होऊन गेलं, हे मंजूर झालं सगळं या कल्पनेमध्ये, त्यामुळे परत परत लोकांच्या मनात आहे. परत यावेळेला या उपोषणाचं वैशिष्ट्य आहे की त्याला जरी आमरण उपोषण असं म्हणत असले ते तरी देखील हे 17 दिवसांचं उपोषण आहे आणि अन्न पाणी औषध सलाईन काहीही न घेता 17 दिवस आपण जर उपोषण केलं तर त्याच्यामध्ये आपलं मरणच निश्चित असल्यामुळे हे आमरणच आहे असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे आणि ते खोटं नाही. अन्न पाणी काहीच तुम्ही घेणार नाही आणि 17 दिवस हे अशक्य आहे, अशक्य आहे. त्यामुळे त्यांनी प्राणपणाला लावलेत याच्यामध्ये तर शंका नाही. त्यांच्या यशाचं मूल्यमापन तुम्ही कसं कराल? मराठ्यांना सरसकट मराठ्यांना ते मागतील त्या सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं ही त्यांची एक मागणी आहे. आणि ज्या ज्या मराठ्यांना आत्ता कुणबी प्रमाणपत्र हे आधीच्या निकषांनुसार दिलं गेलेलं आहे त्या सर्वांना त्यांच्या सगळे आणि सोयऱ्यांना आरक्षण आणि प्रमाणपत्र द्यावं अशी त्यांची दुसरी मागणी आहे. त्याच्यामध्ये सरकार असं म्हणतंय की मराठा समाजाला आम्ही 10% आरक्षण असं दिलंच आहे वेगळ्या पद्धतीने, पण सरसकट असं दिलेलं नाही. आत्ता मला मनोज जरांगे यांचे हे दोन मुद्दे मान्य झाले तर ते यशस्वी झाले असं विधान मी करेन. आज मी ते 288 जागी लढणार का पाडणार वगैरे या विषयात जात नाही. मी फक्त एवढाच विचार करतोय की आता मला जी सरकारची मानसिकता दिसतीये, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मानसिकता दिसतीये, त्याच्यावरून मी असं म्हणू शकतो की मनोज जरांगे हे 50% यशस्वी होतील, पण 50% यश बाकी राहील आणि ते पूर्ण होण्याकरता एकनाथ शिंदे पुरेसे नाही, तर सुप्रीम कोर्ट आवश्यक ठरेल. तर त्यामुळे 50% जे यश मनोज जरांगे यांना महाराष्ट्र सरकारकडून अपेक्षित आहे ते त्यांना मिळेल, पण ज्याच्यासाठी कोर्टाची संमती अपेक्षित आहे ते जे उरलेलं 50% आहे, जे यांच्या 50%पेक्षा 100% महत्वाचं आहे, खरं आहे, ते कदाचित प्रतीक्षा करावी लागेल. पण महाराष्ट्र सरकारला जे शक्य आहे ते जर महाराष्ट्र सरकारने केलं आणि करण्याची तयारी आहे त्यांची, तर त्यांनी आपलं उपोषण मागे घ्यावं, कारण एवढं मोठं यश सुद्धा मिळणं ही साधी गोष्ट नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.